राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींना.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ.
उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
तुम्ही येणार आहे मला माहित नव्हता. मला वाटलं मी तुम्हाला फोन केला. मलाही बोलले तुम्ही आलाय. अरे thank you.
कपडे आहेत ना माझे कपडे
काय चर्चा झाली साहेब मग?
मी मतदारसंघाविषयी नक्कीच चर्चा केली आणि संपूर्ण धुळे जिल्ह्याविषयी चर्चा केली. आमचे जुने मित्र आहेत होतो, पण मला सांगितलं की ते घरी नाही, ते हॉस्पिटलला आहे. ते झाले आता.
त्यांना सांगितलं बाजारात पैसे.
हो. चला. हो.
आज Sanjay Raut धुळे जिल्हा दौऱ्यावर होते आणि आज तुम्ही त्यांची भेट घेतली. काय नेमकं भेटीचं कारण आणि काय चर्चा झाली?
नाही, Sanjay Raut आणि मी लोकसत्तामध्ये आम्ही बरोबर काम करत होतो, तेव्हापासून यांचे माझे संबंध आहेत. आणि एवढा मोठा माणूस आपल्या शहरात आला, आपले संबंध आहेत, म्हणजे त्याला भेटलो काय. आणि चर्चा आता राजकारणाशिवाय चर्चा होऊच शकत नाही. काय एकंदर धुळे जिल्ह्यामधल्या संबंध वातावरणाबद्दल चर्चा झाली. काय मी त्यांना महाराष्ट्र आपला महाविकास आघाडीचं जसे आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळेल असं मी त्यांना सांगितलं. आणि त्यांच्या कारणांची चर्चा केली आणि मी सांगितलेले कारण त्यांना पटली. बाकीच्यापेक्षा काय,
विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका संदर्भात चर्चा करू तुमच्या नावाची की अशातर्फे या संदर्भात काही चर्चा झाली तर तुम्ही त्या संदर्भात?
मी त्यांना विनंती केली की मी महाराष्ट्र विकास आघाडीचा घटक आहे, काय तर तुम्ही माझ्या नावाचा विचार करावा. काय तर मला इलेक्शन मेरिटवर आम्ही ठरवू, म्हटलं माझं काय हरकत नाही. हो, मी आता एवढा सिनियर माणूस आहे की मला कोण आठवत नाही. हे त्यांनाही माहिती आहे की माझं योगदान काय राजकारणामध्ये, काय त्यामुळे असं काय कोणी काय असं तसं सांगत नसतं. मी लढणारच आहे. सामान्य माणसांचं जबरदस्त तुमच्याबद्दल आकर्षण आहे, प्रेम आहे, असं त्यांनी मला सांगितलं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.